संगीताची जी 7 वर्षाची मुलगी होती ती मुलगी अलगद अशी वाऱ्यामध्ये लटकलेली होती. एक गोष्ट इमॅजिनेशन करा, तुमच्या राहत्या घरामध्ये तुमच्या लेकरांच्या अंगात, सॉरी, लग्न झाले असतील तर लेकरं, मला तर आता माहिती आहे आता अर्ध्याच्या वरी पोरं बिना लग्नाचीच राहिलेली आहेत, तर आपल्या फॅमिली मेंबरला इमॅजिनेशन करा. समजा तुमच्या राहत्या घरामध्ये तुमच्या फॅमिली मेंबरच्या अंगामध्ये काही अशा ॲक्टिव्हिटीज दिसतात की त्या ॲक्टिव्हिटी पाहिल्याच्या नंतर तुमच्या पायाखालची जमीन सरकेल आणि जेव्हा तुम्ही त्या ॲक्टिव्हिटीची इन्फॉर्मेशन काढसाल त्यावेळेस तुम्हाला पता लागतो की तुमच्या घरामध्ये 1 नाही, 2 नाही, 3 नाही, 4 नाही, 5 नाही, तब्बल 200 आत्मा घुसलेले आहेत आणि त्या 200ही आत्मा तुमच्या फॅमिली मेंबरच्या अंगात इकून घुसतायत, पलीकडून निघतायत, पलीकडून घुसतायत, इकून निघतायत. काय फील येईल तुम्हाला? तर मित्रांनो, सेम अशीच घटना एका जाग्यावर घडली आहे आणि या घटनेमुळं तिथल्या सरकारनं ते घरसुद्धा पाडून टाकलेले की बाबा दुसरं कोणासोबत अशी घटना होऊ नये म्हणून. आता ही घटना कुठं घडली, कुणासोबत घडली, कोणत्या घरात घडली, हे सगळं मी तुम्हाला सांगतो शेवटला, कारण की मला माहिती आहे तुम्ही इतके कटाळे आहात की सांगितलं तरीसुद्धा तुम्ही ही घटना इंटरनेटवर सर्च करत नाहीत, कारण की तुमच्या समोर असलेलं दिसतं सबस्क्राईब बटनसुद्धा तुम्हाला दाबण्याचा कटाळा येतोय. ही घटना कधी शेअर करणार आहात? आणि त्याच कारणामुळं मी तुम्हाला आपल्या या चॅनलमार्फत, स्टोरीमार्फत ही घटना पूर्णपणे कव्हर करून सांगणार आहे. तर प्लीज आपल्या जवळ असलेले हेडफोन मोबाईलला कनेक्ट करा आणि ते हेडफोन आपल्या कानामध्ये घाला, ज्या कारणामुळे तुम्हाला साऊंडचा एक बेटर एक्सपिरियन्स येईल आणि तुम्ही त्या घटनेच्या मधात जाऊन पातळ होसाल. तर चला उशीर न लावता या घटनेला, आपल्या या स्टोरीला आपण सुरुवात करूयात. एक बाई असते, ती खूप गरीब असते. आपण तात्पुरतं त्या बाईचं नाव संगीता असं ठेवू. आता संगीता खूप गरीब असल्यामुळे तिच्यापाशी फार सारा पैसा नव्हता आणि तिचा नवरा तिला टेंगुल देऊन कुठंतरी पळून गेलेला असतो आणि तिच्या नवऱ्यापासून तिला 3 लेकरं झालेले असतात.
अरे गप की रे.
एक मुलगा असतो 9 वर्षाचा, एक मुलगी असते 7 वर्षाची आणि एक मुलगी असते 12 वर्षाची. असे तिला 3 लेकरं असतात आणि ती एकली असल्यामुळे तिच्यासोबत तिची आईसुद्धा राहते. आता तुम्ही समजू शकता, ज्या मुलीचे माहेरचे सासरवाडीमध्ये नाक बुडवतात त्या मुलीचा नवरा जवळ राहणं शक्य नाही.
मी आहे ना, मी आहे ना तिचा नवरा.
तसंच इथं सुद्धा झालं असेल कदाचित. तर या पूर्ण स्टोरीमध्ये बिचारी आपली संगीता, तिची बिचारी आई आणि तिचे 3 लेकरं आता हे पूर्णपणे रस्त्यावर आले. यांच्यापाशी थोडासा पैसा होता, राहायला घर नव्हतं. तर यांची नजर एका छोट्याशा घरावर पडली, जे की खूप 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 स्वस्त पडू लागलं. आता हे घर स्वस्त पडल्यामुळे संगीताच्या आईने ते घर खरेदी केलं, पण संगीताला ते घर अजिबात आवडत नव्हतं. तिचं मन या घरामध्ये अजिबात नव्हतं, पण परिस्थितीमुळे तिला या घरामध्ये राहावं लागलं. तर त्या घरामध्ये पूर्णपणे शिफ्ट झाले संगीता, संगीताची आई आणि तिचे 3 लेकरं. पण हळूहळू ना, जसे हे चौघ पाच जण, किती जण, तर हे पाचही जण त्या घरामध्ये ओकेमध्ये शिफ्ट होतात. काही दिवस आरामशीर राहतात, त्यांच्यासोबत काहीही घटत नाही. पण आता काही घटना व्हायला चालू होतात. संगीताच्या घरामध्ये बेसमेंटमध्ये असलेली रूम, त्याच्या पायऱ्यावर कोणीतरी चालल्याचा आवाज संगीताच्या कानावर येतो, अशा टाईपचा. संगीता जाऊन बघते तर माईला कोणीच नसतं, एकदम सायलेंट. संगीताच्या मनामध्ये सुरुवातीला तर काय वाटत नाही, तिला वाटतं की आजच्या गावात माझा भास असेल काहीतरी. संगीता पुन्हा आपल्या कामाला डिगते. पुन्हा कामाला डिगल्याच्या नंतर पुन्हा तिच्या कानावर आवाज येतो. संगीता पुन्हा जाऊन बघते, पुन्हा कोणी नसतं. जशी संगीता तिथं जाते, आवाज पूर्णपणे सायलेंट होतो. संगीता तिथून निघते, आवाज पूर्ण चालू होतो. पुन्हा संगीता तिथं जाते, पूर्ण आवाज बंद होतो. पुन्हा निघते, पुन्हा चालू होतो. असं संगीता संग रोज रोज व्हायला लागलं. एक दिवस संगीताने कतरून कतरून त्या बेसमेंटवाल्या रूमला पूर्णपणे पॅक करून टाकलं, लॉकच लावून टाकलं, ते पायऱ्याच बंद करून टाकल्या. त्याच्यावर कोणी जायचं नाही, तिकडे कोणी पाहायचं नाही आणि त्या पायऱ्याकडे कोणाला लक्ष द्यायचं नाही. आता हे तर संगीतासोबत झालं. आता संगीताच्या आईसोबत एक इन्सिडेंट पुन्हा झाला. त्या घरामध्ये एका अनोळखी व्यक्तीची आकृती तिच्या आईला दिसली. म्हणजे आकृती नाही म्हणता येणार, पूर्ण अनोळखी माणूसच संगीताच्या आईला दिसला. आईला दिसल्याच्या नंतर संगीताची आई अशी खुर्चीवर बसली होती, आपली चायची कॉफी पीत पीत सुरुक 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 सुरुक. बघता बघता तिने पाहिलं तो माणूस दरवाजामध्ये उभा राहून संगीताच्या आईकडे असा बघू लागला. टक. संगीताची आई खुर्चीवर बसल्या बसल्या हाक मारते, ए कोण अरे, इथं का आलायस? तो माणूस तरी बी असाच. पुन्हा संगीताची आई म्हणते, अरे मी काय बोलते तुला कळत नाही का? तू हायस कोण? संगीताची आई उठली तशी तो माणूस हळूहळू कातरत असा समोर गेला. समोर गेल्याच्या नंतर संगीताची आई जोरात पळाली. म्हणजे थोडी मोठी होती, जोरात पळता येत नाही, थोडं कन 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 चालली. दरवाजामध्ये गेली. दरवाजामध्ये गेल्याच्या नंतर बघते तर काय, समोर कोणीच नसतं. आणि दूरदूरपर्यंत बघते, जे इकडचा आणि इकडचा रस्ता असतो तो पूर्णपणे क्लिअर असतो.
त्या रस्त्यावरही कोणी चाललेलं दिसत नाही. संगीताची आई घराच्या बाहेर येते, आजूबाजूला बघते, कदाचित तो माणूस आजूबाजूला लपला असेल, पण आजूबाजूलाही कोणीही नसतं. असं संगीताच्या आईसोबत 2-3 वेळेस होतं आणि हे 2-3 वेळेससुद्धा संगीताच्या आईला तोच माणूस दिसतो. आता असं झाल्याच्या नंतर दोघीजणी आपसामध्ये चर्चा करतात की माझ्यासोबत असं घडलंय, तुझ्यासोबत तसं घडलंय. आता ही वेळ होती रात्रीचे 11 ते 12 आणि त्यावेळेस संगीताला जोरात चिरकण्याचा आवाज येतो आणि तो आवाज तिच्या मुलांच्या रूममधून येतो. संगीता आणि तिची आई जोरात धावत धावत रूममध्ये जातात. बघतात तर काय, संगीताची जी 7 वर्षाची मुलगी होती ती मुलगी अलगद अशी वाऱ्यामध्ये लटकलेली होती, पूर्णपणे अशी झोपलेली. कधी अशी होतीये, कधी अशी होतीये. तिचे केस आता वर गेल्याच्या नंतर नॉर्मली माणसाचे केस तर असे खाली व्हायला पाहिजे ना, नाही, त्या मुलीचे केस असे पूर्णपणे वरच्या दिशेने जाऊ लागले. संगीताने बघितलं, संगीता ओरडू लागली, चिरकू लागली, तिची आईसुद्धा ओरडू लागली, चिरकू लागली. त्या दोघींचा देखील आत त्या मुलीपर्यंत पोहोचत नव्हता आणि अचानक त्या मुलीला जाग आली. जशी जाग आली, मुलगी 10-12 फुटाहून सरळ बेडवर जोरात खाली पडली. आता खाली नाही पडली त्यामुळं तिला काही लागलं नाही, ती त्या गादीवर पडली त्यामुळं ती सेफ होती. जोरात खाली भाडकर पडली, बेड असा कर वाजला. संगीता आणि तिच्या आईने तिच्या मुलीला विचारलं की बाळा बाळा काय झालं, तू अशी वाऱ्यामध्ये का ओरडत होती? ती मुलगी म्हणते, आई मला तर काहीच माहिती नाहीये. मग संगीता आणि तिची आई त्या रूममध्ये त्या लेकरांपाशी थांबतात. रात्रभर झोपत नाहीत. त्या दोघींच्या डोळ्याला डोळा लागत नाही, कारण की ही अशी कल्पना ही साधारण माणूस करू शकत नाही. आता तुम्ही विचार करा ना, जर असं तुमच्या घरामध्ये झालं, तुमचा एखादा फॅमिली मेंबर पलंगावरून डायरेक्ट असा वाऱ्यामध्ये उडतोय, जसं पिक्चरमध्ये दिसतं तसं, काय फील येईल? घरात माणूस थांबणार नाही. असं विचित्र अशा गोष्टी माणसासमोर घडल्या ना की माणूस इतक्या भयंकर भयंकर ह्या गोष्टी असतात. आणि काही माणसं म्हणतात की छे अशा गोष्टी नसतात, बट ही गोष्ट रिअल आहे. आता एक घटना घडली ना घडली की लगेच सकाळच्या 4 वाजता दुसरी घटना घडते. संगीता बेडच्या त्या बाजूला बसलेली असते आणि संगीताची आई बेडच्या या बाजूला बसलेली असते आणि त्या संगीताच्या आईजवळ ती 12 वर्षाची मुलगी झोपलेली असते. सकाळच्या 4 वाजता अचानक ती 12 वर्षाची मुलगी उठून उभी राहते, अचानक जोरात एकदम स्पीडमध्ये, आणि उठून उभी राहिल्याच्या नंतर जोरजोरात हसायला लागते. तिची जी स्माईल, तिचा हसण्याचा आवाज तो एकदम डिफरंट होता. या अगोदर संगीताची पोरगी तशी कधीच हसली नाही, त्या टाईपची संगीताची पोरगी यावेळेस हसू लागली. तिचे डोळे पूर्णपणे पांढरे होऊ लागले आणि जोरजोरात हसू लागली. हे बघून संगीताचे दोन्ही लेकरं त्या पोरीकडं बघत बघत ते पण हसायला लागले आणि संगीता आणि संगीताची आई ओरडून त्या घराच्या बाहेर पळाले.
त्याच वेळेस त्या दोघींनी शेजारच्यांची मदत घेऊन त्या तिघांना हॉस्पिटलमध्ये नेले. हॉस्पिटलमध्ये नेल्याच्या नंतर हॉस्पिटलमध्ये डॉक्टरला सांगितलं की आमच्या घरामध्ये अशा अशा प्रॉब्लेम होत आहेत, लेकरं वेगवेगळी ॲक्टिव्हिटी करतायत, अलग अलग प्रकारे हसतायत, त्यांचं रेग्युलर हसणं आणि आत्ताचं हसणं याच्यामध्ये खूप डिफरंट आहे. कोणतं लेकरू हवेत उसळतंय तर कोणतं लेकरू जोरात उठतंय. आता जो काय प्रकार त्यांच्या घरामध्ये घडला हा सगळा प्रकार संगीता आणि संगीताची आई त्या डॉक्टरला सांगते. पण डॉक्टरचा विश्वास त्यांच्या गोष्टीवर अजिबात बसत नाही. डॉक्टरला वाटतं की हे तिघंजणं सोडा, हे दोघीजणी पागल झालेले आहेत आणि या दोघीजणीच्या पागलामुळं हे तिघंजणं बिमार पडलेत. तर डॉक्टर त्या तिघा जणांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करतो आणि या दोघींना एक एक गोळी देतो आणि म्हणतो की तुम्ही आता थोडं रिलॅक्स करा. पण तेवढ्यातच ज्या तिघांना त्या रूममध्ये ॲडमिट करून झोपवलेलं असतं त्या रूममध्ये ज्या नर्स असतात त्या जोरात ओरडून हॉस्पिटलच्या त्या रूमच्या बाहेर येतात. बाहेर आल्याच्यानंतर संगीता, संगीताची आई, तो डॉक्टर, ती त्या रूममधून पळून आलेली नर्स, हे सगळेजण पुन्हा त्या रूममध्ये जातात. कारण की नर्सने सांगितलेलं असतं की संगीताचा जो लेकरू आहे, जो मुलगा आहे, ते छतावर असा उलटा चालतोय आणि जे बाकीचे दोन लेकरं आहेत ते कोपऱ्यामध्ये एखाद्या पालीसारखे चिटकलेले आहेत. आता असं म्हणल्याच्या नंतर कुणाला विश्वास बसणार? तर हे सगळेजण त्या रूममध्ये जातात. रूममध्ये गेल्याच्या नंतर बघतात तर डॉक्टर हा पूर्णपणे शॉर्ट होतो. डॉक्टर म्हणतो की तुम्ही कोणत्या तरी महाराजाला किंवा जे कोणी देवाधर्माचं करतंय त्यांना बोलवा, जो की ह्या ताकद, ह्या ॲक्टिव्हिटीज, ह्या निगेटिव्ह एनर्जीज इथून काढू शकेल. संगीता एका महाराजाला बोलवते. महाराज येतो, झाडफूक करतो आणि तो झाडफूक करता वेळेस तो महाराजसुद्धा बिमार पडतो. महाराज लास्टला सांगतो की तुमच्या घरामध्ये तब्बल 200 आत्मा होत्या आणि त्या 200 आत्मा तुमच्या लेकरांच्या अंगामधून जात बाहेर येत, जात बाहेर येत आणि त्याच कारणामुळे तुमचे लेकरं अशा वेगवेगळ्या पद्धतीच्या ॲक्टिव्हिटी करत होते. आता त्या मी क्लीन केलेल्या आहेत, पण तुम्ही त्या घरात चुकूनही राहायला जाऊ नका, कारण की ते घर पूर्णपणे शापित घर आहे आणि जर तुम्ही तिथं जासाल तर तुम्हाला ही प्रॉब्लेम पुन्हा ऐकायला म्हणजे पुन्हा बघायला भेटेल. तर त्यावेळेस संगीताने ते पूर्ण घर सोडून दिलं, म्हणजे पूर्ण म्हणजे सगळं सोडून दिलं आणि दुसरीकडे शिफ्ट झाले. आता त्यांच्या फॅमिलीमध्ये काहीही प्रॉब्लेम नाही.
झालं ना? जा, मग चला चला चला.
पण ते जे घर होतं ते घर सरकारने पाडून टाकलं, कारण या घरामध्ये ज्या ॲक्टिव्हिटीज झाल्या होत्या त्या ॲक्टिव्हिटीज शेजारच्या माणसांनी, त्या डॉक्टरनी आणि संगीताने ह्या म्हणजे प्रूफ करून दाखवल्या. कधीकधी त्या घरामध्ये छतामधून हिरवं पाणी खाली पडायचं, एकदम चिकट चिकट. कधीकधी वाहत्या पाण्यामध्ये रक्तासारखा कलर यायचा आणि ते रेग्युलरली चालू होत होतं. आणि ते इन्व्हिगेस्ट काय म्हणतात यार त्याला, या इंग्लिशचा थोडा प्रॉब्लेमच आहे.
जे पडताळणी वगैरे करतात ना, त्या माणसांना तिथं नेऊन दाखवलं आणि ते रिअल होतं. त्यामुळे सरकारनं ते घर पाडून टाकलं. आता मित्रांनो, ही घटना आहे अमेरिकेमधील इंडियाना राज्यातील गॅरीतल्या कॅरोलिन स्ट्रीटमध्ये घडलेली ही घटना. ही घटना घडली होती लॅटोया एमन्स या महिलेसोबत, जिचं आपण नाव चेंज करून संगीता असं ठेवलं होतं. तर तुम्ही जाऊन इंटरनेटवर सर्च करू शकता अमेरिका मोस्ट हंटेड हाऊस म्हणून. तर चला भेटूया समोरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत राम राम.